हाय, हॅलो, नमस्कार. मी आणि मनविक आलो आहे टेरेसवर पाऊस बघण्यासाठी. तुम्हाला दाखवतो पाऊस कसा आहे समोर. थांबा एक मिनिट हा, मी तुम्हाला पाऊस दाखवतो. किती छान पाऊस पडतोय बघा. हा बघा किती छान पाऊस पडतोय बघा. समोर इकडे आमच्या बरोबर कोपर स्टेशन आहे, तुम्हाला दिसेल थोडं थोडं. मी अजून एक झूम करतो. हे बघा, बघूया ट्रेन येते काय. मनूला ट्रेन बघायची आहे. आली आणि ट्रेन येते. खूप लांब आहे, थोडा वेळ लागेल यायला, पण एक मिनटं. तोपर्यंत तुम्ही पावसाचा आनंद घ्या. हे बघा किती छान व्ह्यू आहे बघा. आलेली आहे फायनली. इथून ट्रेन दिसते आम्हाला आमच्या टेरेसवरून. कोपर स्टेशन एकदम जवळ आहे, एक 7 ते 10 मिनिटावर. बघा ट्रेन दाखवतो तुम्हाला मी बघा. एक्सप्रेस आहे हा आहे वसई दिवा वसई मार्ग. ही पण ट्रेन इथून दिसते ही बघा. आणि मी तुम्हाला आता या साईडची बाजू दाखवतोय. हे बघा इकडे पण तसंच आहे, काहीच दिसत नाही आहे, पूर्ण व्हाईट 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 झालं आहे पावसामुळे. मस्त वातावरण पण छान आहे, थंड. इकडे या साईडला दिवा आहे पुढे, सुंदर आहे. बघा छान पाऊस पडतोय, गार पावसाचा आनंद घ्या मस्त. आम्ही पण घेतोय. चलो बाय बाय. चला बाय बाय, आम्ही चाललोय घरी. बाय कर, बाय बाय.